करताय व?
अगो बाई, कसली घाबरले मी. तू आहेस बे, ये ये, बस बस. अगं मला वाटलं आपली शेजारीनच आहे. काल काय झालं बस तुला सांगते, बस खाली. काय झालं काल, अगं मी शेजारणीला आपल्या तिच्या तिथं आळूची पानं भरपूर होती आणि मागायला गेलती. तर तिनं बघ की कसली गाय ग, मला भरपूर लागणार होती, तिनं मला नुसती चारच पानं दिली. मग मी काय केलं माहिती आहे का, संध्याकाळी संध्याकाळी 9 वाजता गेली तिच्या घरला आणि पाऊस येत होता, तिनं दार लावलं होतं आतमध्ये, ती जेवण करत होती. तोपर्यंत गेली आणि ना त्यांच्या दारातली आळूची पानं पटा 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 तोडली आणि मस्तपैकी चोरून आणली. आणि ना मग तिनं दिलेली होती ना 4-5 रात्रीच केली आणि आता रात्री चोरून आणली ना ती आणली पानं. सकाळी लवकर उठली, पटापटापटा सगळी कामं आवरली, मी आंघोळ केली, नंतर त्याच्यानंतर नवऱ्याला धुतलं आणि पोरगीला धुतलं, दगडा वाळत ठेवलं आणि त्याच्यानंतर आहे ना मस्तपैकी गेली, आळूची पानं फ्रीजमधली काढली ती चोरून आणलेली आणि आहे ना ती पटापटापटा धुतली. त्याच्यानंतर बेसनचं पीठ घेतलं आणि मस्तपैकी त्यामध्ये सगळं कालवलं, काय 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 मीठ, मिरच्या, लसूण, आल्याची पेस्ट सगळं घातलं आणि मस्तपैकी आहे ना वड्या बनवल्या. आणि आहे ना काय केलं माहिती आहे का, वड्या अशा छानशा आधी वाफवून घेतल्या आणि मस्तपैकी अशा वड्या आहे ना नंतर तुम्हाला सांगायचं थोडंसं तेल, नुसतं 20 रुपयाचं बेसन आणलं होतं, 20 रुपयाचं, 20 रुपयाचं बेसन काय लागतंय घरी करायला, 20 रुपयाचं बेसन आणलं आणि मस्तपैकी त्यात बनवल्या ह्या अशा अळूवड्या. थोडंसं तेल घेऊन भाजल्या, हे बघ कशा मस्तपैकी करपूस करपूस करपूस. आणि ह्यातल्या काय झालं माहिती का, आता ह्या म्हणलं डबा भरलाय, आपण कसं आहे खोटं बोलत नाही, खरं बोलते मी सगळं. मग नंतर मी आता काय करते, डबा भरते आणि ना पिल्लूला शाळेत देते. हा कसा पारंपरिक पदार्थ टीचरांना दाखवता येईल ना तिला. आता त्यामध्ये चपाती पण घालते आणि ना चपाती अशी मस्तपैकी तिला देते डबा भरून, पिल्लूला आवडते ना. आणि ह्यातल्या आता 2-4 आळूवड्या शेजारणीला बी देते. चिडली तर चिडली, रागवली तर रागवली, कदाचित आहे ना काठी घेऊन मागं लागल काय ग माझ्या, लागल
नाही हो काकी, असं कसं होईल?
मी आता तिला खरं खरं जाऊन सांगेन हं. म्हणेन की का तुम्ही मला थोडीच पानं दिली, मग मला तेवढं नव्हतं ना, मग मला भरपूर आवडतात, मग मी तिला ह्यातल्या 2-4 देते, वाटून खाल्लं की तिला पण माझी माई येईल, नंतर नेक्स्ट टाइम जास्त पानं देईल मला, होय ना? कशी आहे माझी आयडिया सांग बरं.
खूपच छान.
हां, thank you.